नमस्कार भावांनो, जय शिवराय. मित्रांनो, आज जे मैदान चालू आहे अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त वांगी मैदानामध्ये आपले साहेब गटपास झालेले आहे. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वर ही गाडी आपल्याला पलताना दिसली. कडीपूरचा वजीर हा बकासूरचा पैरा होता. तुम्हाला मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बकासूरचा पैरा हा कडीपूरचा वजीर आहे. खूप चांगल्या रीतीने ही गाडी पळाली गट 1मध्ये. भावांनो, अजून एक महत्त्वाचं म्हणजे खूप दिवसातून आपल्याला बकासूरची पहिल्या गटात चिठ्ठी बघितली गट क्रमांक 1मध्ये, म्हणजे मैदानाची सुरुवात झाली ती आपल्या साहेबांच्या नावाने, म्हणजे बकासूरच्या नावाने. या अंबादेवी यात्रेनिमित्त जे मैदान आहे वांगीचं, या वांगी मैदानाची सुरुवात आपल्या बकासूरच्याच नावाने, म्हणजेच काय गट क्रमांक 1मध्ये आपला बकासूर आणि कडीपूरचा वजीर गटपास झालेला आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच आज मैदान आपला बकासूरच गाजवणार आहे, कारण की आजच्या ज्या मैदानात कमीच टॉपच्या गाड्या आहेत. बकासूर आणि कडीपूरचा वजीर ही टॉपची जोडी आहे, त्यामुळे आजची दावेदार 1 नंबरची जोडी म्हणजे बकासूर आणि कडीपूरचा वजीर नक्कीच आज 1 नंबर करेल अशी आशा बाळगतो. आज महत्त्वाचं म्हणजे आज चांगला दिवस आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना बैलगाडा प्रेमींकडून मानाचा मुजरा. जय शिवराय. भावांनो, आता गाडी सेमीसाठी पात्र झाली. आजचा दिवस बैलगाडा प्रेमींसाठी, बकासूर प्रेमींसाठी सुरुवात चांगलीच झालेली आहे. गट 1मध्ये तास 3वर आपला बकासूर गटपास झालेला आहे. चला आता सेमीसाठी भेटूया. धन्यवाद भावांनो.